हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही जात आहोत जेजुरीला. भरपूर दिवसापासूनचं चालू होतं जेजुरीला जायचं, पण ठरत नव्हतं. शेवटी आज ठरलं आणि आम्ही निघालो. या ट्रिपमध्ये आमच्यासोबत सचिन आणि पियुषसुद्धा आहे. इथून आमची जर्नी सुरू झालेली आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे काही खाल्लं नव्हतं, म्हणून मग आम्ही पुण्यामध्ये हॉल्ट घेतला. मस्तपैकी पुणेरी मिसळ खाऊन आम्ही आमच्या प्रवासाला सुरू केली पुन्हा एकदा. वैभवचा फर्स्ट टाइम होतं एवढा लांबपर्यंत गाडी चालवणं आणि त्याला खूप मजा येत होती गाडी चालवायला. सो फायनली आम्ही आता पोचलो आहोत मंदिराजवळ. पियू आणि सचिन हे पहिल्यांदा लग्नानंतर आले होते जेजुरीला, त्यामुळे बायकोला गडाची पाच पावलं तरी उचलून घेऊन जायचंच असतं. आम्ही गेल्या वर्षी आलो होतो आणि आता या वर्षी आलो. गेल्या वर्षी व्योम खूप छोटा होता, सात का आठ महिन्याचाच होता. आणि आम्ही आता ठरवले की आम्ही आता दरवर्षी येणार आहे जेजुरीला. शनिवार असल्यामुळे खूप गर्दी होती जेजुरीमध्ये. गडावर पोहोचल्यावर इथे एकदम वेगळीच पॉझिटिव्ह वाईब येते, खूप मस्त वाटतं इथे. खूप गर्दी असल्यामुळे आम्ही इथे व्ही आय पी पास काढला आणि पटापट दर्शन केलं. दर्शन पण खूप छान झालं. बाहेर आल्यानंतर आम्ही इथे छान फोटोज काढले, छान छान व्हिडिओज काढले, भंडारा उधळला, खूप मस्त वाटलं. वातावरणही खूप छान होतं तिकडचं, म्हणजे ऊन नव्हतं जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्ह्यू, हा व्ह्यू बघून तर एकदम थकवा गेला माझा आणि इतकी सुंदर हवा येत होती तिकडे. थोडा वेळ बसलो, रिलॅक्स झालो आणि त्यानंतर आम्ही आमच्या घरी जायला निघालो. सो तुम्हाला आमचा हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.